हॅलो, एक्सक्यूज मी, कोण आपण?
Sorry sorry, so sorry. Actually चुकून धक्का लागला हो, मी जरा गोंधळलेली. अ, खरं सांगायचं ना तर मी हरवली आहे हो. म्हणजे एवढ्या रात्री एवढा काळोख आहे, मला खूप भीती वाटते हो. मला का काही सुचत नाही आहे. तुम्ही तुम्ही प्लीज माझी हेल्प करा. मला मला एक ॲड्रेस शोधायचा आहे. प्लीज माझी मला ॲड्रेस सांगा please.
It's okay, it's okay, मी आहे तुमच्यासोबत.
हां.
आणि जर तुम्ही मार्ग विसरला असाल तर प्रत्येक मार्गात मी तुमच्यासोबत असेल.
हां.
म्हणजे तुम्हाला मार्ग दाखवणारा वाटाड्या.
खरंच खरंच thank you so much.
कुठे जायचं आहे तुम्हाला?
मला चौकात जायचं आहे.
चौकात.
हां.
Can you please follow me
Yes, of course.
please?
हां. चला.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळस्तु विनायकस्तथा महे चिंतामणी सिद्धिदम.
एक एक मिनिट, अ, हे काय होतं?
तुम्हाला वाटलं असेल हे मंगलष्टका.
हां, म्हणजे मंगलाष्टकच, पण अ, इथे कशाला, काय संबंध त्याचा इथे?
ह्या मंगलष्टका नव्हत्या, ह्या परिसरातल्या सगळ्या बिल्डिंगची नावं होती.
मग? काय? बिल्डिंगची नावं? Wow wow, exciting.
हा, आणि ही चौकातली शेवटची बिल्डिंग सिद्धिदम.
सिद्धिधाम, हीच बिल्डिंग तर शोधते मी. <laughs> खरंच thank you.
तुम्ही हीच बिल्डिंग शोधत होतात?
हो.
म्हणजे तुमचा मार्ग नजर के सामने और जिगर के पास है.
<laughs> अगदी बरोबर बोललात. अगदी माझ्या नजरेच्या समोर.
<laughs> पण ही बिल्डिंग का शोधत होता तुम्ही?
अ, तसं काय आहे ना, मी मुंबईत नवीन आहे आणि मी भाड्याने रूम घेतलाय ह्या बिल्डिंगमध्ये.
अच्छा, इथे तुम्ही भाड्याने रूम घेतलाय.
हां. हो, इथेच मी भाड्याने रूम घेतलाय.
ओके, मग कुठे आहे तो भाड्या?
अ,
म्हणजे तो ब्रोकर कुठे आहे ज्यांनी हा तुम्हाला रूम दाखवला?
अ, हो, तो ब्रोकर ना, काय सांगू तुम्हाला, आता माझा फोनच उचलत नाहीये तो.
हो का?
हां, मला कळत नाहीये मी काय करू पुढे, काय ॲक्शन काय घेऊ?
मग टेन्शन घेऊ नका, मीच आहे तो भाड्या.
हां?
मीच आहे इथला ब्रोकर, म्हणून तर सगळ्या बिल्डिंगची नावं मला माहिती आहेत.
सिरियसली तुम्ही?
येस.
<laughs> वाव, बरं झालं. अ, बरं, मला मला तुम्ही सांगा, अ, ही बिल्डिंग तर छान छान दिसते, म्हणजे सुंदर आहे, पण फीचर्स काय आहेत बिल्डिंगचे, म्हणजे काय वेगळं काय आहे याच्यात?
बरं, हीच ती बिल्डिंग. वेगळं म्हणजे बघा, चार माळ्यांची बिल्डिंग आहे.
अच्छा, हां, ते दिसतंय हो मला.
हा, प्रत्येक रूम मध्ये एक बेडरूम, एक हॉल, एक किचन आणि तीन बाथरूम.
<laughs> एक बेडरूम, एक हॉल, एक किचन, तीन बाथ तीन बाथरूम?
या
<laughs> काय बोलताय तुम्ही? कुठे तीन बाथरूम असतात सांगा बरं? तीन बाथरूम म्हणजे कसं ते मॅनेज होणार दिवसाचं कार्यक्रम मला कळत नाहीये. एक माणूस असेल तो तिन्ही बाथरूम मध्ये <laughs> नाही, हे काही आहे, मला जरा अर्थ समजावा. म्हणजे तीन बाथरूम काय?
तसं नाहीये ते, मला माहिती आहे हे जरा चमत्कारिकच आहे,
ऑफकोर्स खूप चमत्कारिक आहे.
पण ह्याचं गुपित हेच आहे की मॅडम ही बिल्डिंग आता नवीन झाली आहे.
काय? अच्छा, मग आधी काय होतं इथे?
आधी इथे सुलभ शौचालय होतं.
काय?